नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मस्त मजेत आहोत. जसं आपण लास्ट टाइम ठरवलेलं की आता इथून पुढे आपण ब्लॉगच्या मध्ये मध्ये एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेत जाऊया. ज्या ज्या कमेंट्स आलेले असतात कमेंटला उत्तर दिलं तर फक्त ज्यांनी कमेंट केले त्यांच्यापर्यंतच पोहोचतं किंवा आपण त्या कमेंटचं उत्तर खूप डिटेलमध्ये सांगू शकत नाही जेव्हा कमेंटला रिप्लाय देतो तेव्हा. मग अशा वेळी आपण असे व्हिडिओ बनवले तर सगळ्यांनाच याची माहिती पण मिळेल आणि काय फरक असतो कुठल्या कुठल्या दोन देशांमधील, तर त्याचे पण तुम्हाला उत्तर मिळत जाईल. तर अशा प्रकारे आज पण हा एक व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्हाला आवडला तर नक्की मला सांगा आणि अजून तुमच्याकडे अशा प्रकारे कुठले कुठले टॉपिक्स आहेत ते पण सजेस्ट करत जा. तर आजच्या टॉपिकचं नाव आहे की डिलिव्हरीसाठी भारतात जावं की Netherlands मध्ये थांबावं. जेव्हा तुम्ही आई होणार असता तर खूप सारं आजूबाजूचं जग सगळं बदललेलं असतं. तर मग अशा वेळी होतं की भारतातून आपले लोक येऊ शकत नसतील तर बऱ्याचदा आपल्याला जावं लागतं. मग 7व्या महिन्यात आपण ट्रॅव्हल करतो. मग एका ताईंचा प्रश्न आलेला की मग कुठं योग्य राहील, की तुम्ही भारतात जाणं योग्य राहील की Netherlands मध्ये थांबणं योग्य असेल. तर याच टॉपिकवरती आज आपण बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर माझ्या दोन्हीही डिलिव्हरी Netherlands मध्ये झाल्या. त्याचा जो मला एक्सपिरियन्स आहे त्याच्याच सगळ्या एक्सपिरियन्सवरून मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. तर दोन्ही डिलिव्हरी Netherlands मध्ये करण्याचं कारण की भारतात जायचं झालं तर आपल्याला 7व्या महिन्यातच जावं लागतं. मग 7वा, 8वा, 9वा महिना, परत बाळ झाल्यानंतर ना 3 महिने तिथं थांबायचं, असं पूर्ण 6 महिन्याचा गॅप पडतो. आता जे वर्किंग लेडीज असतात 6 महिने तिथे जरी मॅटर्निटी लिव्ज असेल तरी परंतु मग सगळंच चेंज होतं. भारतात गेल्यानंतर ना सगळं आरामात आरामात होतं, सगळं आयतं मिळतं. येथे आल्यानंतर ना सगळं अंगावरती पडतं, मग बाळाचं पाहणं, मग त्यापेक्षा तुम्ही इथेच राहून व्यवस्थित डिलिव्हरी केल्यानंतर ना तुम्हाला त्याची सवय पण होऊन जाते. आणि प्लस तुम्हाला हे सगळं तुमचं हॉस्पिटलचं बिल वगैरे असेल तर ते सगळं इन्शुरन्समध्ये कवर्ड असतं. इन्शुरन्समध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन असतात. त्यातलं तुम्ही जेव्हा प्रेग्नेंट राहता तेव्हा तुम्ही ते पॅकेज पाहायचं आणि ते पॅकेज तुम्ही इन्क्लूड करू शकता. जर काही तुम्हाला डिलिव्हरी जास्त खर्च होईल असं वाटत असेल तेव्हा तुम्ही पॅकेज इन्शुरन्समध्ये दुसऱ्या प्रकारचं ॲड करू शकता, जेणेकरून सगळं बिल इन्शुरन्समधून जातं. तर सुरुवातीपासून तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही कन्सीव्ह करता तेव्हा तुमच्या एरियामध्ये ज्या मिडवाईफ असतात, आता मिडवाईफ म्हणजे कोण, जे आपल्याकडे कशा दाई असतात आणि ते डिलिव्हरी करतात, त्याचप्रमाणे Netherlands मध्ये मिडवाईफ असतात. त्या प्रशिक्षित असतात, संपूर्ण त्यांना प्रेग्नन्सी डिलिव्हरीबद्दलचं सगळं सर्टिफाईड त्यांचं शिक्षण झालेलं असतं आणि त्या फक्त हेच काम करतात की बेबीची म्हणजे होणाऱ्या आईची सगळी पूर्ण केअर करणं असेल आणि नंतर डिलिव्हरी करणं आणि डिलिव्हरीनंतरही फॉलोअप घेणं हे काम मिडवाईफ करतात.
तुम्ही ज्या एरियामध्ये राहता त्या एरियामध्ये ज्या मिडवाईफच्या वेगवेगळ्या कंपन्या असतात त्या कंपनीला एका जी तुमच्या जवळची असेल त्यांना रजिस्टर करायचं. रजिस्टर केल्यानंतर ते तुम्हाला इंटेकसाठी बोलवतात. मग तिथे गेल्यानंतर ना पहिल्या अपॉइंटमेंटमध्ये आपली सगळी जे हिस्ट्री असते, फॅमिली बॅकग्राऊंड असतो, ते सगळे म्हणजे कुणाला घरी आई बाबाला हेल्थ इश्यू वगैरे असतील तर ते सगळं आपलं हिस्ट्री विचारली जाते, आपल्याला काही त्रास आहे का, ते सगळं हेल्थ इश्यू वगैरे. आणि मग आपली सगळी फाईल तयार होते. त्यानंतर मग आपल्याला अपॉइंटमेंट दिल्या जातात, आपलं चेकअप होतं आणि या मिडवाईफकडे सगळं म्हणजे की बेबीचं हार्टबीट वगैरे चेक करायचं, आपल्याला ऐकवायचं, त्यांच्याकडे सगळ्या मशिनरी असतात. मग 5व्या महिन्यापर्यंत आपलं हे छान आपल्याला अपॉइंटमेंट्स देत जातात आणि त्याप्रमाणे आपण तिथे जायचं, चेकअप करायचं, कुठल्या ब्लड टेस्ट वगैरे असतील तर ते आपल्याला सांगतात, त्या त्या टायमिंगला आपण जाऊन करायच्या. आणि मग 5व्या महिन्यामध्ये आपली शुगर टेस्ट होते. ही फार इम्पॉर्टंट आहे, भारतामध्ये पण आपल्या केली जाते, कारण की शुगर कंट्रोलमध्ये ठेवणं फार गरजेचं असतं. तर माझ्या दोन्ही माझ्या प्रेग्नेन्सीमध्ये मला शुगर डिटेक्ट झालेली आणि त्याला गेस्टेशनल डायबिटीस असं म्हटलं जातं. ही फक्त प्रेग्नेन्सीमध्ये डिटेक्ट होते, म्हणजे शुगरची लेवल वाढते आपल्या आणि त्याचा परिणाम आपल्या बेबीच्या म्हणजे वजनावरती होतो, म्हणजे त्याची ग्रोथ लवकर लवकर होत असते, वजन वाढतं आणि मग नॉर्मल डिलिव्हरीसाठी प्रॉब्लेम येतात. तेव्हा मग या जे मिडवाईफ आपल्या असतात ते आपलं सगळं मील प्लॅन करतात. जर आपल्याला शुगर डिटेक्ट झाली असेल तर त्याप्रमाणे मग तो मील आपण घ्यायचा, आपला आहार त्याप्रमाणे ठरवला जातो. मग शुगर कंट्रोलमध्ये ठेवली जाते आणि ते प्रत्येक मील नंतर शुगर टेस्ट करायची आणि आठवड्याच्या शेवटी हे सगळे रिपोर्ट त्यांना आपण पाठवायचे. त्यानुसार ते सांगतात की अजून काय चेंजेस करायचे काही नाही. अशा प्रकारे बारीक सारीक सगळ्या गोष्टींची काळजी घेतात. त्यानंतर ना मग बेबी जेंडर चेक केलं जातं, ते तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की नाही. 5वा महिना संपत आल्यानंतर ना मग ते केलं जाते. बेबी जेंडर <clears throat> reveal करतात खूप लोक, मग आणतात, ते कार्ड्स वगैरे देतात. आणि जर तुम्हाला करायचं नसेल बेबी जेंडर रिलीव तर पाहायचं नसेल तर मग तुम्हाला ते अशा कार्डमध्ये घालून ठेवून देतात, म्हणजे कार्डमध्ये घालून तुम्ही घरी घेऊन यायचं. ते तर तुमच्यावरती आहे की तुम्हाला बेबी जेंडर जाणून घ्यायचं आहे की नाही. त्यानंतर ना मग 7व्या महिन्यामध्ये आपल्याकडे क्रामझोर्ग येतात. आता क्रामझोर्ग म्हणजे कोण, तर डिलिव्हरी झाल्यानंतर ना आपल्या घरी 5 दिवसांसाठी क्रामझोर्ग येतात, म्हणजे लेडीज येतात आणि ते तुमची सगळी काळजी घेतात. आता सगळी काळजी म्हणजे बाळाला आंघोळ घालणं, आईची सगळी व्यवस्थित चेकअप करणं की तिला कुठला त्रास होतोय का, बाळ व्यवस्थित दूध पिते का, नवीन झालेल्या आईला बाळाला दूध कसं फीड करायचं, ग्रॉसरी आणणं, तुम्ही जे जे कामं सांगाल ते सगळे हेल्प करतात. तर ते 7व्या महिन्यात येतात आणि सगळं काही आपल्याला ही सगळी इन्फॉर्मेशन देऊन जातात. त्याचबरोबर 7व्या महिन्यामध्ये आपलं जे इन्शुरन्स असतो त्या इन्शुरन्सकडून आपल्याला खूप मोठं पॅकेट येतं. तर त्या पॅकेटमध्ये सगळं ते सामान असतं जे डिलिव्हरी रिलेटेड असतं. म्हणजे बऱ्याचदा लोकं घरात डिलिव्हरी करतात किंवा अचानक डिलिव्हरी घरात होते, मग अशा वेळी घरामध्ये सामान असेल तर तुम्ही प्रिपेअर असता. मग ती सगळी लिस्ट पण दिलेली असते तुम्हाला काय काय घरामध्ये आणून ठेवायचं आहे. बाळासाठी कपडे असतील, बाळासाठी पाळणा असेल म्हणजे तो बेड असतो, क्रीब म्हणतात त्याला, आणि मॅक्सिकोसी बाळाला हॉस्पिटलमधून आणायचं झालं तर मॅक्सिकोसीमध्येच ठेवून आणलं जातं, कारमध्ये ठेवून. तर ते सगळ्या सामानांची आपल्याला लिस्ट दिली जाते. बाळासाठी साबण, शॅम्पू, मग ते सगळं काही बाथटब वगैरे मागवणं, ह्या सगळीची लिस्ट दिली जाते. मग हे सगळं 7व्या महिन्यातच प्रिपरेशन करून घेतात आपल्याकडून. मग ते सगळं सामान आणून ठेवायचं घरामध्ये. त्यानंतर ना इन्शुरन्सकडून आपल्याला 7व्या महिन्यातच ते मोठं पॅकेट येतं. इन केस घरामध्ये डिलिव्हरी झाली तर सगळं काही आपल्याकडे असावं. आणि त्यानंतर ना मग असे आपले सगळे अपॉइंटमेंट होत जातात आणि 9व्या महिन्यामध्ये जेव्हा डिलिव्हरीची वेळ येते तेव्हा मग आपलं चेकअप करून आपल्याला सांगतात, तारीख दिलेली असते, मग त्या तारखेच्या आसपास किंवा अचानकच काहींना आधीच पेन सुरू होतो, मग नंतर ना तुम्ही तुमच्या मिडवाईफला कॉल करायचा, मग ते येतात, चेकअप करतात किंवा मग आपल्याला सांगत जातात की आपण काय काय करायचं आहे, काय काय नाही करायचं. आणि ही म्हणजे मिडवाईफकडे आपली सगळे चेकअप तोपर्यंत राहतं जोपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारचे आपल्या प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत किंवा कुठला जास्त त्रास नाही आहे. जर असं काही त्रास वगैरे असेल किंवा ट्विन्स असतील, कुठले कॉम्प्लिकेशन्स असतील, तेव्हा आपली केस गायनोकॉलॉजिस्टकडे हॉस्पिटलमध्ये जाते आणि मग जे गायनिक असतात तेच आपली पूर्ण ट्रीटमेंट करतात. जर तुम्हाला कुठले बाकीचे काही प्रॉब्लेम वगैरे नसतील तर मग मिडवाईफ हे सगळं काही हँडल करतात ते आपली डिलिव्हरी होईपर्यंत. मग हॉस्पिटलमध्ये तुम्ही रजिस्टर करायचं आहे. इथे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहेत मोठे मोठे, त्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही रजिस्टर केल्यानंतर ना मग तिथे तुमची डिलिव्हरी होते. किंवा जर तुमच्याकडे ऑप्शन असतो घरी करायची असेल तर तुम्हाला ते सांगितलं जातं की तुम्हाला बेडची हाईट किती हवी आहे, जे जे सामान हवं आहे ते ते इथे वेगळी अजून एक अशी कंपनी आहे जिथून तुम्ही हे सगळं भाड्याने ह्या साऱ्या वस्तू आणू शकता. तर अशा प्रकारे सगळं तुम्हाला इन्फॉर्मेशन पुरवली जाते. मग हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ना तुमची मिडवाईफ तुमच्याबरोबर येते, तुमची डिलिव्हरी सगळी आणि Netherlands मध्ये अजून एक विशेष आहे की कुठल्या प्रकारचे कॉम्प्लिकेशन्स वगैरे नसतील, बाळ छान सेट झालेलं असेल, खाली डोकं वगैरे त्याचं, तर नॉर्मल डिलिव्हरी करण्याकडे जास्त भर असतो. आणि माझे दोन्हीही डिलिव्हरी नॉर्मल झालेले आहेत. तर तुम्हाला पेन सहन करावाच लागतो. तुम्हाला म्हणजे ते तुम्हाला सांगतात की म्हणजे सीझर हा फार म्हणजे फार शेवटचा ऑप्शन असतो त्यांच्याकडे. नाहीतर मग तुम्ही जर पेनलेस पण इंजेक्शन असतात तर तुम्हाला आधीच त्यांना सांगावं लागतं, पेन सहन होणार नाही तर पेनलेस इंजेक्शन वगैरे ते देतात.
24 तास आधी वगैरे काहीतरी, आणि मग त्यानुसार मग ट्रीटमेंट केली जाते. परंतु इथे फार इझिली हे सगळ्या गोष्टी होत जातात. बाळ झाल्यानंतर तुम्ही त्याला घरी आल्यानंतर ना क्रामझोर्ग लगेचच विदिन 2 आवर्स 1 आवर्समध्ये घरी येते आणि नंतर ना मग ती चार्ज घेते सारं काही, बाळाला मग पाहणं असेल, बाळाला आंघोळ घालणं असेल, सुरुवातीला आईला दूध येत नाही तर मग फॉर्म्युला मिल्क द्यायचा प्रयत्न करतात, बाळाला दूध पिता येत नाही मग ते त्यांचे प्रयत्न असतात चालू ठेवतात आणि आपल्यालाही शिकवतात ह्या साऱ्या गोष्टी. मग बऱ्याचदा भारतातून कोणी येण्याआधीच डिलिव्हरी झाली तरी काही घाबरण्याचं कारण नाही, तेव्हा हे क्रामझोर्ग असतात ते खूप छान प्रकारे हँडल करतात, आपल्याला हेल्प करतात, शिकवत जातात बाळाला आंघोळ वगैरे कशी घालायची आहे, तर खूप छान प्रकारे हेल्प होऊन जाते. आणि जे हेच तुम्ही भारतात गेला डिलिव्हरीसाठी तर एकतर तुम्हाला जाणे येण्याचा ट्रॅव्हलचा त्रास एक होतोच, परत हॉस्पिटलचं बिल येणारं ते एक वेगळंच, आणि त्यानंतरनं पुन्हा तुम्ही बाळाला घेऊन इथे 2-3 महिन्याने येता तेव्हा मग सगळं बदललेलं वातावरण ते सगळं मग बाळाला पुन्हा इथे सेटल व्हायला खूप वेळ जातो. तर तुम्ही इथेच डिलिव्हरी केल्यानंतर ना तुमची जी नगरपालिका आहे तिथे तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जाऊन लगेच बाळाचं बर्थ सर्टिफिकेट घेऊन येऊ शकता, तिथे अप्लाय करायचं आधी, आणि ते तुम्हाला 2-4 दिवसामध्ये बर्थ सर्टिफिकेट मिळून जातं. आणि बाळ 8 दिवसाचं 10 दिवसाचं झालं की तुम्ही त्याचे फोटो काढायला त्याला घेऊन जाऊ शकता, पासपोर्टसाठी अप्लाय करू शकता आणि फार पटकन हे सगळी प्रोसेस होऊन जाते. 1-1.5 महिन्यामध्ये बाळाचं पासपोर्ट विजा येऊन जातो आणि त्यानंतर ना एखादी त्याची तोपर्यंत GGD म्हणजे जिथे बाळाचं सगळं चेकअप वगैरे होतं तोपर्यंत एखादी बाळाची एखादी अपॉइंटमेंट झालेली असते GGDमध्ये, जे काही त्यांनी चेकअप करायचं ते केलेलं असतं. बाळ घरी जेव्हा येतं हॉस्पिटलमधून तेव्हा पण GGDचे लोक घरी येतात, मग बाळाचे कान वगैरे चेक केले जातात, त्याला ऐकू येते की नाही ते सगळं मशीन वगैरे घेऊन येतात आणि मशीनद्वारे सगळं घरी चेकअप केलं जातं, त्याचं ब्लड घेतलं जातं ब्लड टेस्टसाठी. तर असं सगळ्या आरामात सगळ्या गोष्टी ते करत जातात आणि होत जातात, जास्त हेडेक होत नाही. तर आणि हॉस्पिटलचं बिल इन्शुरन्समधूनच कट होतं, तर त्याचंही एकदम आपल्यावरती बर्डन होत नाही की एकदम धबाडका येत नाही की खूप सारं बिल वगैरे भरायचं आहे. तर तुमचं मग बाळाचं 1-2 अपॉइंटमेंट होईपर्यंत पासपोर्ट वगैरे आल्यानंतर मग तुम्ही बाळाला घेऊन जाऊ शकता भारतामध्ये तुमच्या नातेवाईकांना भेटायला, तोपर्यंत तेही थोडंसं मोठं झालेलं असतं. आरामात नंतर मग 2-3 महिने तुम्ही राहून येऊ शकता. तर अशा प्रकारे Netherlands मध्ये कशा प्रकारे प्रोसेस केली जाते डिलिव्हरीची ही तुमच्यापर्यंत थोडक्यात माहिती पुरवलेली आहे. I hope ही माहिती तुमच्या कामी आली असेल. जे तुमचे कोणी रिलेटिव्ज, फ्रेंड वगैरे असतील तर त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. आणि अजून तुमचे कुठले कुठल्या कमेंट्स आहेत की कुठले कुठले प्रश्न आहेत विचारत जा. अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि हे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला आवडतात की नाही ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि यांना जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे मलाही खूप प्रोत्साहन मिळेल अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी. Thank you so much तुम्ही ही सगळी माहिती ऐकल्याबद्दल. पुन्हा भेटूयात नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.